भेटलं कोण भेटला गणगीर?
मला फोन केला होता त्याने.
ते काढ सूर्य कम
हा, त्याला.
हो ना, हा, तुमचा एकच लॅब्रेडॉर होता.
हा, जवळजवळ 8 वर्षाचा तर एकच होता.
हा तर बिचारा रिटायरमेंटला आलाय.
बाकींचा ॲव्हरेज वय किती होता?
4 वर्षाचे सहसा.
यंग होते. सहा इव्हेंट होते.
हा जरा पुढे.
105 आर्टिकल लावलेली आणि ते खायला जरा हवा आहे.
Surya, stay, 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 stay.
हे आता बनवलं की मागेच बनवलं होतं?
आधीच बनवलेलं.
ना, आधीच बनवलं होतं का?
आधीच बनवलं.
ते आपण परेडच्या वेळी वापरतो.
हां.
या शॉल. या या.
Hello sir.
त्याला असं, हां, ओके. जरासं तुम्ही मागे या ना, म्हणजे तो दिसेल.
दिसतो ना फेस?
हे तू त्याला
दिसतोय का?
Surya come up.
इथं घ्या ना, Good boy Surya.
हा, पुढे घ्या त्याला.
अरे, कंटाळा.
मॅडम नाही हे.
तुला पाहिजे सूर्या?
सेकंड हँड कोण होता? या पुढे घ्या. बाबा, फोटो तुझा आहे. चालेल का? चालेल का? चला, आडवा राहिला तर
तो एकदम डाऊन.
घ्या, मग तो फेस आला पाहिजे.
Stay, stay, stay,
बसून घ्या.
stay.
Up.
आज सातारा जिल्हा पोलीस दलासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. 68वे All India Police Duty Meet Jharkhand Ranchi या ठिकाणी यावर्षी झालेलं होतं. याच्यामध्ये एक्सप्लोजिव्ह हा जो इव्हेंट असतो त्याच्यामध्ये सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाचा सूर्या श्वान त्याच्यामध्ये सहभागी होता आणि आनंदाची गोष्ट आहे की ऑल इंडिया या इव्हेंटमध्ये आपल्याला गोल्ड पदक मिळालेलं आहे. त्यांचे हँडलर, त्यांचे सर्व टीम BDDSचे, खासकर त्यांचे प्रभारी कडो साहेब, त्यांच्यासोबत यांचे डॉग हँडलर मेटकरी आणि सर्व जे टीम आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि यांचे जे मुख्य हँडलर आहे निलेश माने दयाळ, यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांनी असंच यापुढे देखील वेगवेगळ्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून सातारा पोलीस दलाचं नाव असंच त्यांनी नाव लौकिक करावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.